नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, गुरुमाऊली यांचा मठ दिंडोरी, नाशिक येथील दिंडोरीचा गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचा मठ. खरं तर त्या मठाला स्वामी समर्थ मठ म्हणून ओळखलं जातं. ते गुरुपीठ आहे आणि लाखो भक्त तिथं श्रद्धा ठेवतात. स्वामी समर्थावर अनेक लाखो लोकांची श्रद्धा आहे आणि याच मठामध्ये तिथले मठाधिपती आहेत अण्णासाहेब मोरे. अण्णासाहेब मोरेंच्या विरोधामध्ये काय नेमकं चाललेलं आहे महाराष्ट्रातल्या जवळजवळ अनेक लोकांना माहीत आहे, लाखो लोकांना माहीत आहे. मात्र गुरुमाऊली तसे नाहीच आहेत. गुरुमाऊलींवर आरोप केले जात आहेत. गुरुमाऊली हे अत्यंत निखळ निथळ आहेत असं तिथल्या भक्तांचं म्हणणं आहे. marathi महाराष्ट्रानं कालच्या काही दिवसापूर्वी एक रिपोर्ट सादर केला होता, त्याच्यामध्ये सुद्धा काही भक्तांनी खालून कॉमेंट केलेले आहेत, तुम्ही त्या ठिकाणी मठाची बदनामी करू नका, स्वामी समर्थांची बदनामी करू नका. गुरुमाऊली अत्यंत स्पष्ट आणि अत्यंत प्रेमळ स्वभावाचे आहेत, त्यांच्यावर लांछन लावू नका, अशा काही कॉमेंट खालून येत होत्या. त्या कॉमेंटचा आम्ही आदर करतोय. कॉमेंट ज्या होत्या त्याप्रमाणे आम्ही स्वामी समर्थाला कुठेही नावे ठेवत नाही आहोत, त्यांच्या चारित्र्यावर कुठेही आम्ही संशय घेत नाही आहोत. मात्र स्वामी समर्थाच्या नावाने असलेल्या मठामध्ये गुरुमाऊलींकडून काही, गुरुमाऊली म्हणजे कोण, अण्णासाहेब मोरे यांच्याकडून काही चुकीच्या गोष्टी होत आहेत का याचे सवाल उपस्थित झालेत आणि म्हणून बोलतो आहेत. काल एका महिलेनं पत्रकार परिषद घेतली, ज्या महिलेचं 2023-24ला प्रकरण उघड झालं होतं. सदरील महिलेच्या विरोधामध्ये खंडणीची तक्रार झाली आणि महिलेला अटकसुद्धा करण्यात आलं होतं. तो नेमका प्रकार काय होता थोडक्यात आपण जाणून घेऊयात. नोव्हेंबर 2023 साली सदरील महिलेनं नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये अण्णासाहेब मोरे यांच्या विरोधामध्ये एक तक्रार दाखल केली होती. सारिका सोनोने असं त्या महिलेचं नाव आहे. सदरील श्रीराम खंडेराव मोरे उर्फ अण्णासाहेब मोरे या व्यक्तीने आपल्याला आमिष दाखवून आपल्यावर बलात्कार केला असल्याची तक्रार पोलिसात दाखल केली होती आणि त्यानंतर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली. या खळबळीनंतर काही दिवसानंतर या महिलेच्या विरोधामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल झाला. आता खंडणीचा गुन्हा दाखल करणारा माणूस हा अण्णासाहेब मोरे नाही, तर त्रयस्थ दुसराच कुठला तरी माणूस आहे. निंबा मोतीराम सिरसाट या व्यक्तीनं सदरील महिलेच्या विरोधामध्ये दिनांक 18/11/2023ला, म्हणजे नोव्हेंबर 2023मध्ये या महिलेनं अण्णासाहेब मोरेंच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. तर डिसेंबर 2023ला, 18 डिसेंबर 2023ला निंबा मोतीराम सिरसाट या व्यक्तीनं महिलेच्या विरोधामध्ये खंडणीची तक्रार दिली आणि भला 2 पानांचा मोठा तक्रारी अर्ज पोलिसांमध्ये सादर केला आणि याच तक्रारी अर्जावरून पोलिसांनी सदरील महिलेवर सापळा रचून खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तिला अटक केली. आता या अर्जामध्ये काय लिहिलं होतं तर हे सगळाच अर्ज तुम्हाला वाचून सांगेल नंतर कधी, मात्र शॉर्टमध्ये या ठिकाणी सांगतोय की सदरील महिला ही गुरुमाऊली पीठाशी संलग्न होती आणि सदरील हा सिरसाट नावाचा माणूससुद्धा एक शेतकरी सांगतो या अर्जामध्ये स्वतःला, आणि तो तिकडे राहत असून तोही त्या दिंडोरीच्या मठामध्ये नेहमी येत जात असायचा आणि येत जात असल्यानंतर त्याला दिंडोरी मठामध्ये विश्वस्त मंडळाच्या यादीमध्ये घेण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काही जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या आणि त्यानंतर मठामध्ये येत असताना सारिका सोनवणे आणि सिरसाट या दोघांची ओळख झाली आणि हे दोघांची ओळख होत असताना बाहेर कुठल्या राज्यामध्ये किंवा मग इतर कुठल्या धार्मिक स्थळावर जायचं असेल तर हे सोबत कुठेतरी कारमध्ये जायचे आणि तिथून त्यांचा सहवास निर्माण झाला. सदरील महिला आक्षेपार्ह कृत्य करायची, माझ्यासोबत यायची, जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करायची असं सुद्धा या अर्जामध्ये म्हटलं आहे. त्याच्यानंतर तो पुढे असं म्हटलं आहे की माझ्याकडून वेळोवेळी कौटुंबिक शैक्षणिक कारणं सांगून 25 ते 50 लाख रुपयांची उखळणी आतापर्यंत या महिलेनं आणि तिच्या मुलानं केलेली आहे असं सांगितलं. त्यानंतर सदरील महिलेनं सिरसाट यांना धमकी दिली आहे की माझ्याकडे तुमचे व्हिडिओ आहेत आणि ते अश्लील व्हिडिओ मी प्रसारित करून तुमची बदनामी करेल आणि सदरील महिलेनं या सिरसाट व्यक्तीला फोन करून धमकी दिली की तुम्ही मला 10 कोटी रुपये द्या, अन्यथा मी तुमचे व्हिडिओ व्हायरल करेल, अशा प्रकारची मागणी सदरील महिलेनं केली. तिची अपेक्षा पूर्ण होतच नव्हती. मी तिला जवळजवळ 45 लाख रुपये दिले होते आणि आणखी ती मला 10 कोटी रुपये मागत होती आणि तिच्या अपेक्षा वाढत असल्यामुळं मी चक्क पोलीस ठाण्यामध्ये जाऊन ही तक्रार दिली आणि त्यानंतर पोलिसांनी जे आहे ते ॲक्शन घेत सदरील महिला, तिचा मुलगा आणि कोणतरी चुलत भाऊ अशा लोकांना 18/11/2023च्या अर्जावरून खंडणीच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली. हे प्रकरण थोडंसं आपण समजून घेऊयात. तुमच्या डोक्यामध्ये बसणार नाही भक्तांच्या, आणि भक्तांच्या तर बसणारच नाही, त्यांच्यावरून जाईल हे सगळं. सदरील महिला त्या दिंडोरी मठाचे मठाधिपती आण्णासाहेब मोरे यांच्या विरोधामध्ये पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करते आणि त्या तक्रारीच्या काही दिवसानंतर इथला सिरसाट नावाचा तिथला मंडळाचा विश्वस्त असलेला माणूस हा या महिलेच्या विरोधामध्ये खंडणीची तक्रार दाखल करतो. वेळोवेळी तिला आपण 50 लाख रुपये दिले असल्याचं सांगत पोलीस लगेचच तिला सापळा रचून अटक करतात. हा 2023-24चा हा प्रकार आहे. मध्यंतरी नेमकं काय झालं हे कोणालाही माहीत नाही. मात्र कालच्या सोमवारी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं, म्हणजे कोणी तर सारिका सोनवणे यांनी सांगितलं, जी तक्रार माझ्या विरोधात झाली होती, जी तक्रार मी केली होती ती गैरसमजामधून केली होती. जे कोणी शिरसाट आहेत ते माझे गुरुबंधू आहेत आणि त्यांनीही गैरसमजामधून 2 पानांची तक्रार लिहिली. गैरसमज, 2 पानांची तक्रार, शब्द ना शब्द, वेळ ना वेळ, ठिकाण ना ठिकाण, पैसा ना पैसा, 2 पानांची भली मोठी तक्रार ही गैरसमजामधून दिली असल्याचं काल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आणि त्याच्यामधून माझी बदनामी अजिबात करू नका, माझं नाव कुणीही घेऊ नका, तृप्ती देसाईंनी सुद्धा माझं नाव घेऊ नये अशा प्रकारचं आवाहन त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमधून दिलं. काही सवाल उपस्थित झाले आहेत, त्या सवालांचं उत्तर मिळणं गरजेचं आहे.
सदरील महिला गुरुमाऊलीच्या विरोधामध्ये तक्रार देते, मात्र गुरुमाऊली त्याच्या विरोधामध्ये तक्रार देत नाहीत. सदरील महिला 2023 साली नोव्हेंबर 2023 साली सदरील महिला अण्णासाहेब मोरेच्या विरोधामध्ये तक्रार देते पोलिसात आणि अण्णासाहेब मोरे तक्रारीच्या विरोधामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल किंवा मग हे चुकीचं आहे असं म्हणत नाहीत. तिसराच माणूस पुढे येतो आणि तो म्हणतो सदरील महिलेनं माझ्याकडून खंडणी स्वरूपामध्ये 50 लाख रुपये उकळलेले आहेत आणि उर्वरित रक्कमी देण्यासाठी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तिला ट्रॅप रचून पोलिसांनी अटक केली. या सगळ्या गोष्टी काय आहेत हे सगळं आम्हाला माहिती पडणं गरजेचं आहे. मठामध्ये नेमकं काय चालतं हे सुद्धा माहिती पडणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही बातम्या त्या काळामध्ये आलेल्या आहेत, मी फुकट आणि चुकीचं काही सांगत नाही. दूरदर्शनची एक बातमी आहे, विविध चॅनलच्या काही बातम्या आहेत, तुम्ही त्या पहा आणि त्याच्यानंतर आपण पुढे काही बोलू.
पुढची बातमी नाशिकमधून आहे. बलात्काराचा गुन्हा दाखल करून व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 10 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या कृषी सहाय्यक महिलेला मुलासह अटक करण्यात आली आहे. संबंधित महिलेनं दिंडोरी इथल्या श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक पीठाच्या विश्वस्तांकडून खंडणी मागितलेली होती. सारिका सोनवणे आणि मोहित सोनवणे अशी आरोपींची नावं आहेत.
नाशिकमधल्या दिंडोरी इथल्या स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्रात पदाधिकारी असलेल्या निंबा शिरसाट या प्रौढ व्यक्तीची ओळख करून घेऊन तिच्याशी संबंधित आक्षेपार्ह व्हिडिओ क्लिप्स व्हायरल करण्याच्या धमक्या देऊन कोट्यवधी रुपयांची खंडणी मागणाऱ्या सारिका सोनावणे आणि तिचा मुलगा मोहित सोनावणे यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त किरण चव्हाण यांनी आज नाशिकमध्ये एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सारिका सोनावणे हिनं निंबा शिरसाट यांच्याशी ओळख करून घेतल्यानंतर त्यांच्यात घनिष्ठ संबंध निर्माण झाले आणि त्यानंतर हा प्रकार घडल्याचं उपायुक्तांनी सांगितलं. आज सारिकाने तिचा मुलगा मोहित यांना 10 लाख रुपये स्वीकारताना गंगापूर रोडवरच्या जेहान सर्कल इथं पकडण्यात आलं. त्यांच्याकडून ही रोकड, एक लॅपटॉप आणि काही फोन जप्त करण्यात आल्याचं ते म्हणाले.
जिल्ह्यातील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. या केंद्राच्या एका ज्येष्ठ विश्वस्ताला एका क्लिपचा धाक दाखवत उपासिका सारिका सोनवणे ब्लॅकमेल करत होती. 5 वर्षात तिनं जवळपास 1 कोटी रुपये विश्वस्ताकडून उकळलेत. तिला आणि तिच्या मुलाला 10 लाख रुपये खंडणी घेताना पोलिसांनी रंगेहात पकडले. तिच्याकडून आश्रमाच्या काही आक्षेपार्ह क्लिप्स असलेला संगणक, मोबाईल आणि काही महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आली. तिला 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली.
तिच्याकडे जे काही व्हिडिओ तिने तयार केले होते ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली, तसेच बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. हे व्हिडिओ खरे आहेत किंवा खोटे आहेत याची शहानिशा करणं गरजेचे आहे आणि हे व्हिडिओ व्हायरल करून जर पैसे नाही दिले तर वेळोवेळी खंडणीची मागणी केली. तिने सातत्याने मागणी केली, 20 लाख रुपये, 25 लाख रुपये अशी मागणी करत करत असताना तिची मागणी सारखी वाढत गेली. मागणी वाढल्यामुळे शेवटी फिर्यादीने कंटाळून पोलिसांकडे धाव घेतली.
तर तुम्ही पाहिले असतील, म्हणजे सदरील महिलेला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असं पोलिसांनी सांगितलं, विविध चॅनलच्या बातम्यांनी सुद्धा सांगितलं. आता महिलेला अटक झाली, पैसे गोळा केले, रोकड सापडली, तिच्या घरामध्येही काही पोलिसांना रोकड सापडली. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर कालच्या सोमवारी पत्रकार परिषद घेऊन सदरील महिला म्हणते की या सगळ्या गोष्टी गैरसमजामधून झालेल्या होत्या. 50 लाख रुपये उखळणे गैरसमजामधून, 2 पानांची तक्रार गैरसमजामधून, एवढं मोठं विश्वस्त असलेले गुरुमाऊली कोण मोरे यांच्या विरोधामध्ये तक्रार गैरसमजामधून, सगळ्या महाराष्ट्रात पसरलं, मठाची बदनामी झाली गैरसमजामधून. या सगळ्या गैरसमजामधून मठाचे मठाधिपती हे क्लीन आहेत, कुठलाही दोष नाही. सदरील महिलेंना का सोडलं? सदरील महिलेवर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला असून तिच्यावर सुद्धा बदनामीचा गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून जे आहे ते मानहानीचा दावा करून त्यांना रक्कम मिळवता आली असती किंवा मग मानहानीचा दावा करता आला असता. गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे यांनी सदरील महिलेवर का तक्रार दाखल केलेली नाही, हा एक सवाल. आणि महिला गुरुमाऊली अण्णासाहेब मोरेंच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करते, त्यांच्यावर ह्यांचं स्टेटमेंट काहीच नसतं, मात्र शिरसाट नावाचा व्यक्ती खंडणीची गुन्हा दाखल करतो. हे गौड बंगाल नेमकं काय आहे, हे कसं शिजलंय? अर्थात दाल में कुछ काला नहीं है, पुरी दाल ही काली है असं म्हणता येऊ शकतं. कारण ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप झालेल्या आहेत, मात्र त्याच्यातही चुका करण्यात आलेल्या आहेत. गुरुमाऊलीवर आक्षेप करणारा वेगळा, मात्र गुरुमाऊलीवर आक्षेप करणाऱ्यांवर तक्रार दाखल करणारा वेगळा, हे कुठंतरी पचन होत नाहीये, हजम होत नाहीये. आणि म्हणून या मठामध्ये खरंच काही चालतंय का असा संशय फार मोठ्या प्रमाणावर बळावतो आहे. तृप्ती देसाई यांच्याबद्दल सुद्धा सदरील सारिका सोनवणे यांनी उल्लेख केला की त्यांनी माझं नाव घेऊ नये, मी त्या व्हिडिओमध्ये नाहीये आणि माझा त्यांच्याकडे व्हिडिओ नाहीये, मी त्यांना भेटलीच नाहीये, त्यांनी पुढे जाऊन माझं सुद्धा नाव घेऊ नये, म्हणजे त्यांना भीती आहे माझाही व्हिडिओ त्यांच्याकडे आहे की काय, अशी भीती कालच व्यक्त त्यांनी केली. सारिका सोनवणे यांचं त्यांनी नावच किंबहुना कुठल्याच महिलेचं त्यांनी नाव घेतलेलं नाही तृप्ती देसाई यांनी, आणि ते मी नाव घेणारही नाही असं त्यांनी सांगितलं होतं. त्यांची सक्त मनाई आहे की माझं नाव घेऊ नका. असं असताना सारिका सोनवणे यांना का वाटलं की तृप्ती देसाई माझंही नाव घेऊ शकतात? त्यांना असं का वाटलं की माझाही त्यांच्याकडे व्हिडिओ असू शकतो? अर्थात काय आहे, तो व्हिडिओ मॉर्फ केलेला नाही, तो व्हिडिओ ओरिजिनल आहे असंही असू शकतं. व्हिडिओ ओरिजिनल आहे की नाही हे पोलीस तपातील पोलिसांनी सांगितलं, व्हिडिओ ओरिजिनल आहेत की नाही हे पाहिलं जाईल. मात्र त्या व्हिडिओ ओरिजिनल आहेत की नाही हे पाहिलंच नाही, 2-1.5 वर्ष झाले, त्याचं नेमकं काय झालं याच्यावरही काही चाललं नाही. मात्र मध्येच संभाजी ब्रिगेडनं पत्रकार परिषद घेतल्यानंतर लगेच महिलेला बाहेर काढण्यात आलं आणि पत्रकार परिषद घेऊन सांगा की आम्ही तुमच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करू, मानहानीचा गुन्हा दाखल करू, आमची बदनामी केल्याप्रकरणी काही पत्रकारांना तिथल्या नोटीसही पाठवल्या असल्याचे सांगितलं गेलं आहे. marathi महाराष्ट्राच्या सूत्रांना दिलेल्या माहितीनुसार तिथल्या पत्रकारांना नोटिसासुद्धा गेल्या आहेत या सगळ्या गोष्टींबद्दल. खरं तर तो व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे असं सांगितलं जात आहे.
सवाल असा उपस्थित होतो, जर व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे तर खंडणी 25 लाख रुपयांची, 50 लाख रुपयांची, 10 लाख रुपयांची का दिली आणि एका मॉर्फ केलेल्या व्हिडिओसाठी 20 कोटी रुपयांची मागणी कशी काय कुणी केली? तर या सगळ्या गोष्टींवरून एक प्रश्न मनामध्ये उपस्थित राहतो की कोणी कोणाला अशीच सहज धमकी देतो आणि या धमक्यावरून कोणी कोणाला 20-20, 25-25 लाख रुपये कसं काय देऊन टाकतो बरं? सध्या शेजारी एक तांब्या भरून, एक ग्लास भरून पाणी कोणाला देत नाहीत. अपघात झाला तर उचलायला लवकर लोक समोर येत नाहीत. त्या ठिकाणी कोणी आत्महत्या करत असेल तर त्याच्या प्रती हळहळ व्यक्त करण्याची सोडून फोटो काढत लोक बसतायत. लोक किड्या मुंग्यांसारखे माणसाला मारतायत आणि अशा सगळ्या गोष्टींमधून हे आम्ही अनुभवलेले प्रकार आजपर्यंत जिवंत आहेत. अशा सगळ्या गोष्टी असताना कोणीतरी येतो आणि तुम्हाला फोन करून धमकी देतो किंवा मग मी तुमचा ओळखीचा आहे आणि तुमचे व्हिडिओ व्हायरल करेल, तुम्ही मला 10 कोटी रुपये द्या आणि तुम्ही त्या बदल्यामध्ये 50-50 लाख रुपये त्यांना देऊन टाकता. कसं शक्य आहे? कोणालाही पटेल का ह्या सगळ्या गोष्टी? आणि कुठेतरी आपलं पाप झाकण्यासाठी कुठेतरी काहीतरी चुका करत राहायचं आणि तिथल्या भोळ्या भाबड्या भक्तांना वेड्यात काढायचं, त्यांना गंडवायचं, हा तिथे स्ट्रॅटर्जी राबवणारा प्रकार सुरू आहे का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. सदरील महिलेनं सांगितलं की माझं नाव कोणीही कुठेही घेऊ नका, आम्हाला काहीही हौस नाही किंवा मग आम्हाला कोणाचीही बदनामी अजिबात करायची नाही. मात्र जे लोक अशा प्रकारे धार्मिक स्थळांमध्ये बसून आपली अय्याशी करतात त्यांना कुठेतरी धडा शिकवणं गरजेचं आहे. काही तिथल्या पत्रकारांना अशा प्रकारच्या बातम्या केल्यामुळे 15-15, 20-20 कोटी रुपयांच्या नोटिसा पाठवल्या असल्याची माहिती आहे. ठीक आहे, तुम्ही भविष्यामध्ये कोणालाही नोटिसा पाठवू शकता, मात्र त्याचंही उत्तर देण्यासाठी आमच्यासारखे लोक सक्षम आहेत. या सगळ्या गोष्टी का केल्या जात आहेत याचं उत्तर शेवटच्या क्षणापर्यंत मिळणं गरजेचं आहे. तृप्ती देसाई यांनी हे प्रकरण लावून धरलेलंच आहे. त्यांनी marathi महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना मी आवाहन करतोय आणि त्यांना विनंतीसुद्धा करतोय की हे प्रकरण तुम्ही तडीस घेऊन जा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. या सगळ्या गोष्टी आम्हाला करायला लागतीलच, कारण धार्मिक स्थळांमध्ये अशा प्रकारचे प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढतात. पॉलिटिकली लीडर त्यांना सहकार्य करतात, अंधभक्त त्यांना फार मोठ्या प्रमाणावर सहकार्य करतात. म्हणून अशा प्रकारचं लैंगिक शोषण अशा मठांवर होतंय हे आम्हाला खेदानं म्हणावं लागतंय. आमची शर्मेनं मान खाली जाते. असं असताना इथं अशा प्रकारचे मोठमोठे विश्वस्त वाटेल त्या गोष्टी करतात. एकीकडं आश्चर्य वाटतं, मात्र दुसरीकडे दुःखसुद्धा होतं. या सगळ्या गोष्टी आहेत. सदरील अण्णासाहेब मोरे हे स्वतःला साव समजतात, मात्र तिथं महिलांना अशा प्रकारे ट्रीटमेंट करतात. या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. खरं तर अशा प्रकारच्या मठांवर, ज्या मठांना लाखोंचे भक्त आहेत, लाखोंची श्रद्धा आहे, अशा मठांवर असे काळे धंदे करणं अत्यंत चुकीचं आहे आणि हे सगळे धंदे बंद झाले पाहिजेत.
अशा प्रकारची भूमिका marathi maharashtra सुरुवातीपासून राहिलेली आहे. आम्हाला कुठल्याही धार्मिक स्थळाची बदनामी करायची, मी वारंवार सांगतोय, कुठल्याही धार्मिक स्थळाची आम्हाला बदनामी करायची नाही आहे, कुठल्याही मठाधिपतीची बदनामी करायची नाही आहे, कुठल्याही महिलेची तिचं नाव घेऊन आम्हाला बदनामी करायची नाही आहे. मात्र अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या आय्याशीसाठी महिलांचा कोणी वापर करत असेल, त्यांच्यावर दबाव टाकत असेल, त्यांना कुठेतरी ब्लॅकमेल करत असेल आणि त्यांच्याकडून अशा प्रकारच्या गोष्टी माघारी घ्यायला लावत असेल किंवा मग वधवून घ्यायला लावत असेल तर ते अत्यंत निंदनीय आणि चुकीचं आहे. अशा प्रकारच्या मठांवरचे काळे धंदे हे बंद झाले पाहिजेत, ही भूमिका marathi maharashtra. कुठल्याही व्यक्तीची कुठल्याही जाती धर्माची बदनामी करण्याचा कुठल्याही प्रकारचा मुळीच आमचा स्वभाव नाही आहे आणि राहणारसुद्धा नाही, हे या ठिकाणाहून स्पष्टपणे जाहीर marathi maharashtra या विचारमंचावरून सांगतोय. marathi maharashtra या प्रकरणाकडं बारकाईने लक्ष ठेवून असेल. धन्यवाद.